तर राम राम मंडळी, खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता खूप दिवसानंतर म्हण- म्हणजे खूप दिवसापासून व्हिडिओ आपला का बरं येत नव्हता, तर त्याला मेन कारण हे आहे. तर हा बघा, आपण नवीन बिझनेस उभा उभा केलेला आहे. हा मेन रोड आहे, या बाजूला नारायण कुचे यांचं कॉलेज आहे आणि हा आपण नवीन बिझनेस बघू शकता तुम्ही आपला. आता थोड्या वेळामध्ये, आता जवळपास वाजल्या वाजायले तीन, आपण अ, पाणीपुरी, त्यानंतर इथे रसवंती वगैरे सुरू केलेली आहे. त्यानंतर आपण बॅनर वगैरे छापलेले बघू शकता तुम्ही, मामा भांजे रसवंती. हे बघा, येथे थंड उसाचा रस, पाणी बॉटल, वडापाव, पाणीपुरी व पाण्याची नारळ योग्य योग्य दरात मिळेल. म्हणजे हे इकडे बघू शकता तुम्ही, आपल्या नारळाचा बगीचा वगैरे आहे ना, तर आपण नारळ पण सुरू करणार आहे. आजचा पहिला दिवस आहे, मस्त आपला अं, चालू आहे व्यवसाय, म्हणजे धंदा वगैरे चांगला चालू आहे आपला. पहिला दिवस असल्यामुळे थोडंफार होतं इकडे तिकडं. बघू शकता अशा प्रकारे मस्त सुंदर अशा प्रकारे नियोजन. आता पाणीपुरी थोड्या वेळामध्ये सुरू करायची आहे. आणि अशा प्रकारे ही मशीन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जवळपास पंचेचाळीस हजार रुपये ह्या मशीनीचा म्हणजे किंमत आहे या मशीनीची. अं, बघू शकता मित्रांनो. तर खाली इंजन पण आहे, याच्या आतमध्ये मोटर पण दिलेली आहे मित्रांनो, म्हणजे टू इन वन मोटर आहे मित्रांनो. लाईनवर पण चालते आणि इंजनवर पण चालते. तर तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट करा आणि नक्की एकदा व्हिजिट कराच मित्रांनो. हां, आणि एकदा रस पिऊनच जा आपला ऊसाचा, आपल्या नवीन स्टॉलचा. तर नक्की या मित्रांनो, व्हिजिट करा एकदा आपल्या स्टॉलला. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, करू इथे व्हिडिओचा शेवट. आता गिराईक यायला लागलेली आहे कारण. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आणि कसा वाटला आपला बिझनेस, नक्की कमेंट करून सांगा. करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.